नोकरी सहा वर सहा वर्ष झाले मला आजपर्यंत नोकरी मिळाली नाही. आतापर्यंत मी दु दोन उपोषण करून चुकलेले आहे, तिसरा उपोषण आहे माझं.
मग यांनी तुम्हाला काय आदेश दिलेले आहे जे नगर परिषद CHANDUR वारंवार येऊन?
वारंवार आश्वासन देत आहे की आठ दिवसांनी करू, नऊ दिवसा पंधरा दिवस द्या, दहा दिवस द्या, आम्ही प्रशासनाला पाठवत आहे. प्रशासनाकडून सुद्धा पत्र आलेलं आहे तेव्हा विशेष बाब म्हणून मी देण्यात यावी क म्हणून.
बघू शकतो या ठिकाणी हे उपोषणकर्ते बसलेले आहे आणि आमरण उपोषण पंधरा ऑगस्ट दिनापासून वारसा हक्काने नोकरी मिळवण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू झालेले आहे. तर आपण उपोषणकर्त्यापासून जाणून घेऊया, नेमकं तुम्ही उपोषणाला बसले काय सांगा, काय मुद्दा आहे?
नोकरी सहा वर सहा वर्ष झाले मला आजपर्यंत नोकरी मिळाली नाही. आतापर्यंत मी दु दोन उपोषण करून चुकलेले आहे, तिसरा उपोषण आहे माझं.
मग यांनी तुम्हाला काय आदेश दिलेले आहे जे नगर परिषद CHANDUR वारंवार येऊन?
वारंवार आश्वासन देत आहे की आठ दिवसांनी करू, नऊ दिवसा पंधरा दिवस द्या, दहा दिवस द्या, आम्ही प्रशासनाला पाठवत आहे. प्रशासनाकडून सुद्धा पत्र आलेलं आहे तेव्हा विशेष बाब म्हणून मी देण्यात यावी क म्हणून. मी मंत्रालयात सुद्धा तिथून सुद्धा माझं हे आण लेटर आणलेलं आहे. तरी पण आता दोन तीन मुद्दे असेच अडवले. आता तिसरा मुद्दा हा आणलेला आहे की ह्या जागेवर ही बसू शकत नाही, दुसऱ्याला बसवा. म्हणजे दुसऱ्याला बसवा म्हणजे काय, यांना यांच्या कोणी रिश्तेदाराला विकत देऊ का मी हे नोकरी? जर माझ्या घरी कोणी घेणारं नसन तर त्या दुसऱ्या इनके रिश्तेदार को विकत दूँ क्या मैं ये नौकरी? छः सालों से मैं लड़ रही हूँ, उसमें नाम मेरा चल रहा है आरती अजय मटके, आरती अजय मटके. और अब ये लास्ट मुद्दा जो डिस्टर्ब होने को ना करके ये लेके आए कि आरती अजय मटके को मिलती नहीं करके. जब प्रशासन बोल रहा आरती अजय मटके को दे दो, तो ये क्या, ये कौन होते कि नहीं देने वाले बोलने वाले?
नगर परिषद तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहे का CHANDUR रेल्वे?
हो, दुर्लक्ष करत आहे माझ्याकडे.
यापूर्वी सुद्धा तुम्ही दोन वेळा उपोषणाला बसले होते, त्यावेळेस तुम्हाला तुमच्यावर काही तोडगा काढला होता त्यांनी, असं ते शहरामध्ये चर्चा होती, पण काय आज तुम्ही तिसरा चक्क बसले, काय सांगा?
सी ओ सरांनी मला हे म्हटलं होतं पुढच्या उपोषणाला एक ऑगस्ट एक जानेवारीला की तुम्ही बसू नका ताई, तुमचं पत्र आलेलं आहे. सरांना सुद्धा मी हे स प्रश्न सांगितला आहे, सर तुम्ही असे बोललेले आहे माझ्यासोबत, तुमचा प्रश्न आला आहे, तुम्हाला लागते, तुम्हाला काही प्रश्न नाही आहे, तुम्हाला भेटणार भेटणार. त्यानंतर त्यांनी आश्वासन देऊन मला उठवलं आणि मी उठली, कारण मी त्यांचा मान ठेवला. आता मी मान ठेवणार नाही, आता मी मरणपर्यंत इथंच बसणार आहे. एक तर ऑर्डर घेणार नाही तर जीव देणार, हे दोन्हीपेक्षा एकच काम करणार आहे मी.
बघा, CHANDUR रेल्वे नगर परिषदने यापूर्वी याच उपोषणकर्त्यांनी दोनदा उपोषण केले होते आणि त्यांना भेट पण दिली होती आणि भेट देऊन त्यांना अधिक त्यांचा त्यांना समजवण्याचा प्रयत्न पण केला, पण त्यांना जे नोकरी जे हक्काची नोकरी आहे त्यांच्या बोलण्यावरून ते अजूनपर्यंत मिळाली नाही, म्हणून पंधरा ऑगस्टला सुद्धा ते उपोषणाला बसलेले आहे. तर बघत राहा एम बी न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.